हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगमध्ये. या व्लॉगमध्ये आपण जाणार आहोत इंद्रायणी कॉलेज, जे की तळेगाव दाभाडे येथे लोकेटेड आहे आणि पाहणार आहोत तिथला सर्व परिसर. चला तर मग करू या व्हिडिओला सुरुवात. कॉलेजला व्हिजिट द्यायचं मुख्य कारण म्हणजे हॉल तिकीट कलेक्ट करण्यासाठी आम्ही येथे आलेलो आहोत मित्रांनो. स्वराच्या आईने इंद्रायणी कॉलेजमध्ये बॅचलर ऑफ आर्ट्ससाठी ॲडमिशन घेतलेलं आहे. सो या व्लॉगमध्ये आपण इंद्रायणी कॉलेजच एक्सप्लोअर करणार आहोत. येथे कोणकोणते डिपार्टमेंट्स, कोणकोणते कॉलेज आणि काय काय अ, सुविधा आहेत ते आपण पाहणार आहोत. हे येथील इंजिनिअरिंग कॉलेज आहे मित्रांनो आणि यशोदा महादेव काकडे असं इंजिनिअरिंग कॉलेजचं नाव आहे. याची इस्टॅब्लिशमेंट एक ते दोन वर्ष जुनी आहे आणि नवीनच हे कॉलेज झालेलं आहे. वरती आणखीन पण बांधकाम चालू आहे आणि ही जी आहे ती मेन बिल्डिंग आहे, ऑफिस आहे या कॉलेजचं, जिथे की सर्व काही टी सी वगैरे प्रिन्सिपल यांचं केबिन तिथेच आहे. हॉल तिकीट कलेक्ट करण्यासाठी आम्हाला एक्झाम सेक्शनला जायचं होतं, जे की मागील साईडला आहे आणि जाताना तुम्हाला कॉलेजचा लॉनसुद्धा दिसतो. आणि त्याचबरोबर हे एक झेरॉक्स सेंटर आहे, जिथे की कॉलेजमधील स्टुडंट झेरॉक्स काढू शकतात. या कॉलेजचा लॉन भरपूर मोठा आहे. येथे वेगवेगळ्या प्रकारचे जे कल्चरल प्रोग्राम्स असतात, गॅदरिंग्स वगैरे ते इथे केल्या जातात. आणि त्या लॉनच्या बाजूलाच तुम्ही पुढे गेल्यानंतर तुम्हाला एक लायब्ररी दिसते. ही पूर्ण कॉलेजची सेंट्रल लायब्ररी आहे. कॉलेजच्या परिसरामध्ये खूप सारी झाडे लावलेली आहेत आणि हे आहे एक्झाम सेक्शन, जिथे की आपल्याला जायचं आहे हॉल तिकीट कलेक्ट करण्यासाठी. या बिल्डिंगमध्ये पायऱ्या चढून गेल्यानंतर अगदी डाव्या साईडलाच एक्झाम सेक्शन आहे. सो आम्ही पायऱ्या चढून वरती गेलो. वरती गेल्यानंतर स्वराची आई एक्झाम सेक्शनमध्ये गेले, तोपर्यंत आम्ही बाहेरच वेट करत होतो आणि स्वरा मस्ती मज्जा करत होती.
शी, घाण लागली सगळी. इकडे बघ, घाण लागली हो. ही घाण ही. इकडे बघ, घाण लागली. इकडे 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 बघू दे घाण हो. शी, घाण लागलं सगळं. नको जाऊ हा तिकडे मागे. मग फायनली स्वराची आई हॉल तिकीट घेऊन आली आणि मग आम्ही हॉल तिकीट पाहिलं, सर्व काही व्यवस्थित चेक केलं आणि मग नंतर आम्ही कॉलेजच्या जे एक्झाम सेक्शनचं डिपार्टमेंट आहे त्याच्यापासून खाली आलो. ती मम्मा ती चॉकलेट खायली ते बघ, चॉकलेट चॉकलेट. कॉलेजच्या परिसरामध्ये एक झेरॉक्स सेंटर आहे मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला बाहेर जायची गरज नाही आहे. आणि असंच पुढे चालता चालता लॉनच्या साईडने तुम्हाला लेफ्ट साईडला एक बिल्डिंग दिसेल, ती फार्मसी कॉलेजची बिल्डिंग आहे मित्रांनो. हे सर्व कॉलेजेस इंद्रायणी कॉलेज कॅम्पसच्या अंडर येतात, परंतु त्यांची नावे वेगवेगळे आहेत. या पर्टिक्युलरली फार्मसी कॉलेजचं नाव हे Krishnarao Bhegade Pharmaceutical Institute and Research असं आहे.
आणि असेच पुढे चालता चालता तुम्हाला डाव्या साईडला जे लॉन आहे त्याचं स्टेज दिसेल आणि नंतर मग स्टेजच्या बॅक साईडला आर्ट, कॉमर्स आणि सायन्स जे सिनियर कॉलेज आहेत ते कॉलेजेस आहेत मित्रांनो. आणि येथे B A, B S C, B com या सर्व डिग्रीज अवेलेबल आहेत. त्यासोबतच पोस्ट ग्रॅज्युएशनसुद्धा अवेलेबल आहे. आणि कॅम्पसमध्ये जागोजागी तुम्हाला पाण्याची सोय आणि वॉशरूमची सोयसुद्धा केलेली आहे. सो तुम्हाला कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. आणि मग अशा प्रकारे पूर्ण कॉलेज एक्सप्लोर केल्यानंतर आम्ही पार्किंगच्या दिशेने निघालो. कॉलेजला दोन पार्किंग आहेत मित्रांनो. एक जी आहे ती कॅम्पसमध्ये आहे, जी की टीचर्स, स्टाफ आणि बाकी सर्व एम्प्लॉईजसाठी आहे. आणि बाहेरील साईडला रोडच्या बाजूला एक पार्किंग आहे, ती की स्टुडंटसाठी आहे. आणि आम्ही आमची गाडी जी कर्मचाऱ्यांसाठी जी कॅम्पसमध्ये पार्किंग आहे तिथेच आम्ही आमची गाडी पार्क केली होती. या पार्किंगच्या शेजारीच नव्यानेच कॅन्टीन ओपन झालेले आहे मित्रांनो. आणि अगोदर ही कॅन्टीन जे लायब्ररी आहे त्याच्या साईडला होती, बट आता नवीन कॅन्टीन जे आहे ते इथेच ओपन झालेले आहे पार्किंगमध्ये. तर तुम्ही इथे जाऊन तुम्हाला जर काही क्विक स्नॅक्स घ्यायचे असतील तर घेऊ शकता. आणि या पार्किंगच्याच पलीकडे बॉयज आणि लेडीज हॉस्टेल आहेत मित्रांनो. जर तुम्ही हॉस्टेलला राहण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्ही येथे व्हिजिट करू शकता आणि हॉस्टेल्स पाहू शकता. I hope तुम्हाला या कॉलेजविषयी सर्व काही माहिती मिळालेली असेल मित्रांनो या व्हिडिओमधून. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.